नमस्कार, मी रोशन चटर्जी, TV NEWS मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
बेंगळुरू येथे कार अपघातात जतचे एकाच कुटुंबातील सहा जण ठार. बेंगळूर तुमकूर राष्ट्रीय महामार्गावरील दुर्घटना. कर्नाटकातील बेंगळुरू जिल्ह्यातील नेलमंगल तालुक्यातील तळेकेरे या गावाजवळ शनिवारी दुपारी कारवर कंटेनर अवजड ट्रक पलटी होऊन भीषण अपघातात एकाच कुटुंबातील सहा जणांचा दुर्दैवी अंत झाला. मृत पावलेले सर्वजण सांगली जिल्ह्यातील जत तालुक्याच्या मोरबगी या गावातील एकाच कुटुंबातील. Car number K A zero एक एन डी पंधरा छत्तीस या कारमधून एकाच कुटुंबातील सर्वजण चंद्राप एगापगोळ वयवर्ष शेहेचाळीस, धोराबाई एगापगोळ वयवर्ष चाळीस, मुलगा गणू वयवर्ष सोळा, मुलगी दीक्षा वयवर्ष दहा, मुलगी आर्या वयवर्ष सहा, विजयलक्ष्मी एगापगोळ वयवर्ष पस्तीस असे सहा जण कारमध्ये होते. अवजड कंटेनर कालपलटी होऊन सहा जणांचा जागीच मृत्यू झाला. ही कार सहा महिन्यापूर्वीच नवीन खरेदी केली असून सुट्टीच्या निमित्ताने बेंगळूरला फिरायला गेले होते. बेंगळूरहून गावी माघारी परत येत असतावेळी काळाने त्यांच्यावर घाव घातला आणि ही दुर्दैवी घटना घडली. या दुर्दैवी घटनेने मोरबगी गावासह संपूर्ण तालुक्यात शोककळा पसरली आहे.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.